तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय समोर आलेला आहे. आता बघा, ज्या माता बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्ही घेत आहेत तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि गव्हर्नमेंटची या ठिकाणी एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर ती जी काही अपडेट आहे तर तुम्हाला आता ई के वाय सी करावी लागेल. ई के वाय सी आता ही जी काही प्रोसेस आहे तर याच्यापासून भरपूर बहिणींना नुकसान आहे आणि भरपूर बहिणींना फायदा. आता याचा फायदा काय आणि नुकसान काय ते सुद्धा दोन्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर भरपूर बहिणींचे या ठिकाणी आता फॉर्म रद्द होणार आहेत. आता नेमके कोणत्या बहिणी याच्यामध्ये कोणाचा फॉर्म रद्द होईल आणि तुम्हाला लाभ भेटणार नाही याचं नेमकं या ठिकाणी कोणाला फायदा कोणाला नुकसान ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सोबतच सप्टेंबर महिन्याचे जवळपास सप्टेंबर महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये या तारखेला क्रेडिट होणार आहेत. तर नेमकी अपडेट समोर काय आलेली आहे, किती तारखेला पैसे येतील, काय येतील आणि राहिलेल्या बहिणींना, ज्या बहिणींना मागचा हप्ता मिळालेला नाही आहे जून, जुलै आणि ऑगस्ट तीन महिन्यांचे, तर त्यांना पैसे टोटली कधी भेटणार आहे त्याचीसुद्धा तारीख समोर समोर आलेली आहे. आता सगळी अपडेट जी काही अपडेट आलेली सर्व मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व माता बहिणींना देणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आणि महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे बहिणींचा तो ई के वाय सी संदर्भात आहे. तर आता ई के वाय सी जी काही आहे, ई के वाय सीमुळे भरपूर बहिणींचे फॉर्म या ठिकाणी रद्द होणार आहेत आणि ते कसे सगळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता बघा, मागच्या वेळेस काही बहिणींचा प्रश्न होता, अगोदर पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या तेव्हाच तुमच्या लक्षात माहिती येणार आहे की सर आम्ही एका घरामधून तीन महिला आहेत, तिन्ही बहिणींनी फॉर्म भरलेला आहे. आता याच्यामध्ये एक आई असेल आणि दोन मुले असतील, ॲज it is जे असेल ते. आता एका घरामधून तीन महिलांनी जर फॉर्म भरला तर हे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेसच मी तुम्हाला बोललो होतो की गव्हर्नमेंटने या ठिकाणी जे काही याच्यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत की एका घरामधून तीन बहिणी लाभ घेऊ शकत नाही आहे आणि या ठिकाणी भरपूर बहिणींनी जवळपास तीन तीन जणांमिळून फॉर्म भरला. आता तीन जणांमिळून फॉर्म भरला तर मे महिन्याच्या दरम्यान त्यांच्या फॉर्मची छाननी झाली आणि सरकारने काय केलं, तिन्ही बहिणींचा फॉर्म रद्द केला. ठीक आहे. आता बघा, याच्यामध्ये ज्यांना तीन महिन्याचे पैसे आलेले नाही आहे त्यांच्यासाठी खुशखबर आहे. तर तिन्ही बहिणींचे जे काही पैसे आहेत तर ते या ठिकाणी तात्पुरता तीन महिन्यांसाठी थांबवण्यात आले. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता नवीन असा निर्णय झालेला आहे की तिन्हींपैकी जवळपास तिन्हींचा फॉर्म तर रद्द करण्यात आलेला आहे, परंतु याच्यामध्ये दोन बहिणींना लाभ मिळेल असं नाही आहे. आता बघा, दोन बहिणींना याच्यापैकी समजा जर एका बहिणीचं नाव शासनाने कट केलं आणि दोन जणांना लाभ जरी दिला तर या ठिकाणी तुम्हाला पैसे येतील, परंतु याच्यापैकी फक्त तुम्हाला एकच जणाला जवळपास पुढच्या महिन्यामध्ये पैसे येतील. शासनाने नवीन निर्णय असा घेतलेला आहे की तिन्ही बहिणींचा फॉर्म रद्द झालेला आहे म्हणून जवळपास तुम्ही गव्हर्नमेंटचा नियम तोडून जर फॉर्म भरलेला आहे तर याच्यापैकी तिन्हींपैकी एकच बहिणीला पैसे या ठिकाणी भेटणार आहेत आणि ते महिने पुढच्या म्हणजे जवळपास ते पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये भेटणार आहे, असा या ठिकाणी एक नवीन निर्णय आलेला आहे. तर आता बघा, जे मे महिन्यापासून पैशांची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे आणि गुड न्यूज आहे. तर तीन महिन्यांचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्हाला या म्हणजे हा जो महिना सुरू आहे सप्टेंबर, तर सप्टेंबर महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. हे झालं आता तीन महिन्याचे व राहिलेल्या बहिणींचे पैसे. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, ई के वाय सी जी काही प्रोसेस आहे तर त्याच्यामुळे भरपूर बहिणींचे पैसे अडकलेले आहेत आणि याच्यामुळं कोणालाही फायदा आणि कोणालाही नुकसान होण्यासारखं काहीच नाही आहे. डायरेक्टली मुख्यमंत्री जे काही आहेत, उपमुख्यमंत्री या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब यांनीच क्लिअर केलेलं आहे की ई के वाय सीमुळे कोणालाही फायदा होणार नाही किंवा नुकसान होणार नाही, याच्यासारखं काहीच नाही आहे. ई के वाय सीमुळे जे काही आपलं काम आहे ते अतिशय सोपं आणि सरळ होणार आहे. तुमचं जे काही आधार आहे ते त्या ठिकाणी लिंक केलं जाणार आहे आणि पैसे येण्यासाठी त्याला गती मिळेल आणि अतिशय सदृढ चांगल्या पद्धतीने तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे वेळोवेळी आणि टप्प्याटप्प्याने येतील. याच्यासाठी ही प्रोसेस ई के वाय सी सुरू करण्यात आलेली आहे. एवढंच या ठिकाणी ई के वाय सीचा अर्थ आहे. त्याच्यामुळं बहिणींनी काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की ई के वाय सीमुळे तुमचा फॉर्म रद्द होईल आणि तुम्हाला लाभ भेटणार नाही आहे, अशातलं काहीच होणार नाही आहे. डायरेक्टली साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. याच्यापासून तुम्हाला फायदाच होईल, नुकसान काही होणार नाही आहे आणि तुमचा फॉर्म पण रद्द होणार नाही आहे. त्याच्यामुळं संभ्रममध्ये राहू नका आणि कुठलंही या ठिकाणी जर तुम्हाला कोणी सांगत असेल की याच्यापासून नुकसान आहे तर त्याच्या संभ्रममध्ये येऊन कोणाचंही ऐकू नका. तुमच्या फॉर्मचं काहीच होणार नाही आहे. जो लाभ तुम्हाला पहिल्यापासून मिळतोय तो तुम्हाला मिळत राहणार आहे कंटिन्यू. ठीक आहे, हे ई के वाय सीचं सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी साहेबांनी उत्तर दिलेलं आहे. आता E K Y C problem solve झालेला आहे. ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी तात्काळ करून घ्या आणि घरी बसून सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकतात किंवा ऑनलाईन कॅफेमध्ये करू शकतात. आता महत्त्वाचं म्हणजे याच्याबद्दल मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण शिकवणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन घरी बसून स्मार्टफोनमध्ये ई के वाय सी करू शकतात. आता E K Y C clear झालं, राहिलेल्या बहिणींचे तीन महिन्याचे पैसे कधी येतील ते सुद्धा मी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे. तीन महिन्याचे पैसे तुम्ही फॉर्म तुम्हाला तीन बहिणींनी जर भरलेला आहे तर तिन्हींपैकी दोन जणांचा रद्द होईल आणि एका बहिणीला पैसे कंटिन्यू भेटतील, ते पुढच्या महिन्यापासून त्याला सुरू त्याला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे दिवाळीचं बोनस. भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर दिवाळीचं बोनस, तर बोनस अजून जाहीर करण्यात आलेले नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे नवरात्री निमित्ताने तुमच्यासाठी खुशखबर अशी आहे की तुम्हाला पैसे तात्काळ मिळतील. आता महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जर शासनाने निर्णय घेतला तर पुढच्या महिन्यामध्ये दहा तारखेपर्यंत तुम्हाला भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये प्लस जवळपास तीन हजार रुपये ते असणार आहे आणि दिवाळीचे सुद्धा पैसे तुम्हाला टोटली तीन हजार रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा होतील. सप्टेंबर महिन्याचा पण हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सुद्धा असा टोटल दोन महिन्यांचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशी खुशखबर आलेली आहेत. तर ही महत्त्वाचं म्हणजे आता तारीख, भरपूर बहिणी विचारत होते सर कोणत्या तारखेला, तर याच्यामध्ये आता या महिन्यामध्ये अकरा आणि बारा तारखेला पैसे जमा झाले, पुढच्या महिन्यामध्ये जवळपास पाच तारखेनंतर प्रोसेसला सुरुवात होईल अशी देखील एक या ठिकाणी संभाव्य तारीख समोर आलेली आहे. तर बघा, पैसे जमा होतील आणि डेफिनेटली जमा होतील, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका की सर पैसे कधी जमा होतील, कधी जमा होतील. I hope आता महत्त्वाचं म्हणजे सगळं मी तुमच्या लक्षात आणून दिलेलं आहे. ई के वाय सी असो किंवा या ठिकाणी तीन महिन्याचे राहिलेले पैसे असो किंवा सप्टेंबरचा हप्ता असो किंवा दिवाळीचा बोनस असो, यामध्ये जर वरून काही अपडेट आली तशी मी तुम्हाला देणार आहे. आता तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे मॅसेज करू शकतात किंवा इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे असेल तर माहिती घेऊ शकतात. नंबर समोर या ठिकाणी स्क्रीनवरती देण्यात आलेला आहे, पाहू शकतात पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव. काही अडचण असेल या नंबरवरती कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकतात. सगळं काही आता लक्षात आलं असेल, पटकन या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जशी पैसे येण्यासंदर्भात अपडेट येईल आणि महत्त्वाचं म्हणजे समोरच्या अपडेट येतील तसे मी तुम्हाला तात्काळ देणार आहेत. तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.